इथं छाती ठोकून सांगत असतो, कारण तुमच्या सर्व समस्या मला माहित आहेत, कारण मी त्या सर्व समस्यामधून बाहेर पडलेलो आहे आणि मला माहित आहे कसं बाहेर पडायचंय आणि लोकांना कसं बाहेर काढायचंय. तर कुठेही एक रुपया न घालवता आपल्या घरामध्ये भगवंताची सेवा आपण करायला शिकलं पाहिजे. नामावर विश्वास आपण ठेवला पाहिजे. बघा, संकटात कशी विनंती करायची असते हेही कोणी तुम्हाला अजूनपर्यंत सांगितलेलं नव्हतं, पण आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला समजलेलं आहे. तर आता सुंदर असा मार्गशीर्ष मधला एक उपाय सांगतो. तत्पूर्वी अजूनही आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल, निश्चितच सगळ्यांनी सबस्क्राईब करा. माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ अनेक लोकांना शेअर करा, लाईक ही ठोका. कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मंत्र द्यायला विसरू नका. तर आता सगळ्यांना सांगतो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण विविध अशा पूजा, व्रत, कथा.